पालिकेत जागतिक पर्यावरण दिन या निमित्ताने वंजारपट्टी नाक्याजवळील आरिफ गार्डनमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पालिका आयुक्त अजय वैद्य यांच्या हस्ते तसेच अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी पालिका आयुक्त यांनी नमूद केलं की देशी प्रजातीची सावली देणारी झाडं लावावी, औषधी देशी वृक्षाचं रोपण व संवर्धन करावं. पर्यावरण म्हणजे वृक्ष संवर्धन, त्याचबरोबर पशुपक्षी कीटक यांचं संतुलन आहे. पशुपक्षी कीटक हे देखील पर्यावरणाचा एक भाग आहेत, त्यांचं संरक्षण करणं ही सर्वांची जबाबदारी आहे. आज आपण सर्वांनी पर्यावरण रक्षणाकरता प्रयत्न करणं आवश्यक आहे. तापमानात जो बदल होत आहे, ज्या प्रमाणात तापमान वाढत आहे, त्याच्यावर एकमेव उपाय म्हणजे वृक्षारोपण करून जास्तीत जास्त हरित वातावरण, पर्यावरणपूरक वातावरण तयार करणे आवश्यक आहे, असं पालिका आयुक्त अजय वैद्य यांनी नमूद केलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.